गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर फायनली माझी झोप झाली आहे आणि मी आहे ओमच्या घरी. तर आम्हाला निघायचं आहे मुंबईसाठी. खूप लेट झालं आहे आणि अजून ओम आणि ते तर सगळे झोपलेलेच आहे. मी उठली आहे तर फ्रेश होऊन लवकरात लवकर मी आवरून घेते आणि पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा. फायनली मी सगळं आवरून तयार झाली आहे. तर आजचा आउटफिट मी असा केलेला आहे मुंबईला जाण्यासाठी आणि आज आम्ही ट्रेननी प्रवास करणार आहोत. खूप आफ्टर लॉंग टाईम नंतर मी ट्रेननी प्रवास करते.
तर फायनली बघा आम्ही तयार झालेलो आहोत. तुम्हाला जसं की सकाळपासून दाखवलं की माझी किती गडबड चाललेली होती आणि ओमी सगळ्यात लेट उठलाय. 7 वाजले त्याला उठायला. 6ला आमचं ठरलं होतं की 6 वाजता उठायचं, बट यांनी 7 वाजवलेत आणि तरी पण असा मला असं वाटतं झोपेतच आहे, झोप नाही झालेली. तर निघायचं आहे लवकरात लवकर, ट्रेन येणार आहे आणि ह्यांनी मला अजून इथंच ठेवलंय. चल लवकर.
ट्रेन 8:10ला आहे आणि 7:30ला स्टेशनला निघाले.
मला असं वाटतं की कुठं लेट नाही व्हावं म्हणून मी थोडंसं
माझ्या घरापासून रेल्वे स्टेशनचं अंतर फक्त आणि फक्त 5 ते 10 मिनिटाचं आहे.
तर असेल 5 ते 10 मिनिटाचं, पण तरी पण अर्धा तास जाऊन बसणं आपली गरज आहे, कारण की जर चुकून ट्रेन गेली निघून तर अशी मला भीती वाटते, म्हणूनच मी लवकर निघते.
नाही.
तर चला.
तर इथून खूप थोड्या अंतरावरती रेल्वे स्टेशन आहे आणि आम्ही खूप जवळ आलोय. तर चला, फायनली आम्ही रेल्वे स्टेशनला आलोय आणि आता थोड्याच वेळामध्ये माझी ट्रेन येणार आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे मुंबईला जाण्यासाठी. तर चला बघूयात पुढे काय होतं आहे. वाट बघता बघता खूप लेट झालेला आहे. आमची ट्रेन लेट झाली आहे आणि 10:30 वाजलेले आहेत. तर आम्ही लेट झालं म्हणून किरणला कॉल केला आणि किरणला बोलवलेला आहे इकडे. तर तोही आमच्यासोबत येणार आहे मुंबई.
काय म्हणतोय हो मी?
मित्रांनो, तर आत्ता एक विषय असा झाला, आम्हाला गाडी आमची येणार होती 8:10ला, तर आता वाजल्यात 10:45, म्हणजे 11 जवळजवळ 11ला 10 कमी आहेत. गाडी एवढी लेट झाली. तर ह्याला फोन केला, येतोय का? तो म्हणला येतोय. मग त्याला आणला आम्ही बिना आंघोळीचा उचलून. त्याला आंघोळ अरे ते ह्यो असं म्हणला, इतका पांचटगत जोक मारलाय, म्हणला स्टेशनच्या दुकानावर शॅम्पूची पुडी घेतो म्हणला, गाडीत म्हणला डोकं बिकं दुखतो सगळं म्हणला. अरे म्हणलं तू काय आणलंय का, काय केलंय का? म्हणजे अशी बुद्धी कशी चालत असेल की
इस बात पे मुझे फांसी दो, मुझे फांसी की सजा चाहिए, मुझे फांसी की सजा दो.
फाशी नाही, इसको है ना, इसको चेहरा पण बघा कसा कोरमाडला याला.
चेहरा पण कसा कोरमाडलाय.
काय केलंय किरण हे?
तर फायनली गाडी आली आणि मी चिमटा लावून थांबलेला आहे. गाडीची वाट बघा.
तो चिमटा लावून का थांबला माहिती का? त्याच्यावर फुल पाखरू मग तेव्हा असा फ्लाइंग करून तो ह्याच्यात असं आहे का नाही?
इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई. चिमटा.
चिमटा. मित्रांनो, माझा क्लच घेतलाय बॅगेतून आणि बघा कसं लावतोय बावळट मुलगा.
असं असं थांब थांब.
नटवा रे नटवा मला लवकर. आता कुठं कुठं जायचं मुंबईला, आता कुठं कुठं जायचं?
वाट लावली तुम्ही माझी.
अतिशय पांचाट ब्लॉक मारलेला आहे.
सर, ट्रेन आली.
गाडी आलेली आहे आणि इतकं कंटाळून 8:10ला हिने मला 6ला उठवलंय आणि 8
ए, तू 7ला उठलायस, मी 6ला उठले.
स्टेशनला आलोय.
पट्टे दे ना.
काय सांगू आता, नाश्ता नाही,
कमरेचं देऊ काढून.
लय बेकार अवस्था झाली. शिव म्हणतोय बेल्ट नाही आणि सुतुळे आहे का?
ही दोरी बांधतो, ए, ही दोरी बांधतो का?
कुठं?
नाही रे, कमरेला दोरी बसन.
तर मित्रांनो, फायनली ट्रेन आलेली.
तर आम्हाला ट्रेन भेटलेली आहे आणि हा आहे लोणावळ्यामधील थोडासा व्ह्यू. तर खूप सुंदर असा व्ह्यू इथून पाहायला भेटतो. एक ब्रिजसुद्धा आहे, तर तो तुम्ही पाहू शकता की किती सुंदर असा ब्रिज आहे इथे. तर मला तो खूप छान वाटला आणि खूप एन्जॉय केला. फायनली आम्ही इथून पुढे गेल्याच्या नंतर आम्ही पोहोचणार मुंबई.
It's not a game, it's a rich thing.
Mumbai स्टेशनला आल्याच्या नंतरनं जिथे आमचं काम होतं त्यांची गाडी आम्हाला रिसीव्ह करण्यासाठी आलेली आहे आणि आम्ही निघालो आहेत लोकेशनला. तर चला बघूयात पुढे काय होते. मी चेंज करून निघाले आहे त्या शॉपवरती जिथे माझं काम आहे आणि कसं झालेलं आहे आउटफिट नक्की सांगा मला कमेंट्समध्ये. तर चला बघूया. काम आवरून मी निघालेली आहे पुन्हा घरी.